आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जिथे गावामधील लोकप्रतिनिधी यांनी पाठ फिरवली, दारूबंदी समितीनं कानाडोळा केला आणि स्थानिक पुढाऱ्यांच्या भाषणामधील पोकळ दारूबंदी ही वास्तव्यामध्ये कशी असते ती अकोले तालुक्यातील लिंगदेव गावाला नाही तर महाराष्ट्राला दाखवून देण्यात आली आहे. वर्षभरात बारा ग्रामसभेत बारा वेळी दारूबंदी ही ग्रामपंचायत आणि नेत्यांकडनं सपशेल अपयशी ठरली. आज गटारी अमावस्या समज आज गटारी अमावस्या समज बाजूला ठेवत दीप अमावस्येच्या निमित्तानं आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी भविष्याच्या दृष्टीनं सकारात्मक आणि दीपमय कार्य या भगिनींनी केलंय. हे करत असताना त्यांच्या भावना अतिशय वेदनादायी होत्या. साहेब, पुढे जर पुन्हा ही दारू विकली गेली तर आम्ही स्वतः आमचं आयुष्य संपवून टाकू, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांना विक्री करायची असेल तर आमचे पती आणि मुलांचा सांभाळ त्या अवैध दारू विक्रेत्यांनीच करावा. सुखाचं अन्न आमच्या पोटात जात नाही, या दारूनं आमचं जगणं असह्य झालंय, अशा वेदनादायी भावना या महिलांनी व्यक्त केल्यात. आदिवासी भगिनी त्यांच्या या कार्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कौतुक केलं आणि खंबीरपणे सोबत असल्याची ग्वाही आमदार लहामटे यांनी दिली आहे. आता पुढे स्थानिक लोकप्रतिनिधी, दारूबंदी समिती आणि पुढारी मंडळी भविष्यात पोलीस प्रशासनाच्या मदतीनं अवैध दारू रोखतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज जी तुम्ही रेड का केली, कशामुळं केली तुम्ही?
दारूबंदी झालीच पाहिजे.
बर बर.
दारूबंदी झालीच पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
सध्याच्या खांडी सुद्धा दिसली नाही पाहिजे. कुठं कुठं जाऊ द्या, कुठं बी सुद्धा
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.